एकोणतीस जानेवारीला येणारी अमावस्या ही मौनी अमावस्या आहे आणि वर्षाची पहिली अमावस्या आणि सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. मौनी अमावस्या ही पितरांना तृप्त करणारी अमावस्या सुद्धा मानली जाते आणि विष्णुदेवाची पूजा सुद्धा मौनी अमावस्याच्या दिवशी केली जाते. मित्रांनो, वर्षाची ही पहिली अमावस्या आहे आणि सगळ्यात मोठी अमावस्या आहे, म्हणून या दिवशी संध्याकाळी देवघरासमोर बसून तुम्ही एक माळ या मंत्राचा जप केला तर तुमचे पितृ प्रसन्न होतील. पितृदोष तुमच्या सात पिढ्यांवर कधीच येणार नाही. पितृदोषापासून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि पितृंचा आशीर्वाद सदा सर्वदा तुमच्यावर राहील. इडा पिडा नजरदोष सगळं तुमच्या घरातून नष्ट होईल. नकारात्मकता, वाईट शक्ती घरातून निघून जाईल. तुम्हाला फक्त देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून सगळ्यात आधी हात जोडून पितृदेवतांना नमस्कार करायचा आहे. पितृ तृप्त व्हावेत याची प्रार्थना करायची आहे आणि पितृंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा याची सुद्धा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर माळ घेऊन माळेने एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र पितृंना तृप्त करेल, पितृंना प्रसन्न करेल आणि तुमच्या सर्व परिवारावर पितृंचा आशीर्वाद राहील, पितृंची कृपा राहील. तर नक्की या मौनी अमावस्याच्या दिवशी देवघरासमोर बसून एक माळ या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही घरातल्या एका सदस्याने जरी जप केला तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण परिवाराला होत असतो. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. मित्रांनो, अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप संपूर्ण एक माळ तुम्हाला एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्याच्या दिवशी विश्वासाने, मनोभावाने करायचा आहे. नक्की करा, पितृ प्रसन्न होतील, पितृ तृप्त होतील आणि सर्व तुमचा परिवार सुखी होईल, शांतता, समाधान, आरोग्य लाभेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.